नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे काळम्मावाडी देवी.
तरी कमी झाली, पहिले लय उंच होतं.
काय हे? खाली बघा, पायाखाली बसताना जरा. हा कोपऱ्यात आहे ना.
रात्री कशी लवकर झोप येते.
आता काट्याचे महत्व काय?
तरुण झालाय म्हणून लय
बाबा, वर जाऊ.
अरे काळम्मावाडी धबधबा.
होती एकदम.
थांब.
होय.
एवढीशी वाट होती, आता झालं.
बाबा, मी जाऊ वर? मी जाऊ?
वा.
चल.
बाबा, ते बघा, त्याला पाणी
मी नवऱ्याला जायचंच नाही बघायला, जाशील बोलायला की
पुढे उभं राहायचं, एकदम टोकाला नाही.
लांब जाते अशी आतमध्ये जाय डोंगरात.
जरासंच राहिलं पण.
ते
जाताना चार लाकडं जायत नाही म्हणून का म्हणून एवढा जायचं लांब, ते डोक्यावर जायचं होय मग एवढा लांब.
हां, ते बघ पोचले बघ झाडाकडे. उभा चढ काळम्माला जायसाठी.
तो.
असल्या दगडातच दगड काढतात किती घरात.
वा,
वा.
लावले, लय भारी इंदाई.
चलो चलो. तिथं कुठं ते देवीचं हे होतं ना इथं. हा हे हे अरे रे रे, हळदी कुंकू पण आलं.
हे काय देऊळ आहे ना, हे काय हे पूजा करतात तिथे.
दगडाला काय केलं?
हो बाळा, हां ते देवीसाठी.
आता मग इथं आल्या लक्षात आलं आणि तिथंच आहे.
चला हळूहळू
का असं झालं असेल?
चला.
आधी घरातून झालं देवीचं.
जशी रक्षादेवी आहे ना ग, तसं प्रत्येक डोंगरामध्ये असं करून ठेवतं.
तिथं ती बसलेली मला बघ आपली सगळी येईपर्यंत.
हां काळामा.
रात्रीच्या 12 वर जाते. वर रात्रीची बाहेर असते आणि
बघा
हां
सगळी वर चढोपर्यंत इथं बसते ती.
अरे वा,
आणि सगळी चढून झाल्यावर मग वर जाते.
लागलो.
असा समज आहे इथे जे दिसतंय यात्रेच्या वेळेला काळामा येऊन इकडे बसते.
इथनं पालखी येते आणि ती वारी पण जातात. वारी पण जातात.
चला तिकडचा एक धबधबा
हां तो तिकडे.
तो तिकडे काय आणि हा आपला इकडं हा काळामा. ती एक नदी आली, ही एक नदी गेली.
चल एका बाजूने. कामतेवाडीतून वर आलं एक उभा डोंगर लागतो. त्या उभ्या डोंगराचा चढ आहे तो जबरदस्त आहे, उभा आहे. साधारण 70-80% असेल उभा, पण आजपर्यंत कधी अपघात नाही. काळम्मादेवीचा आशीर्वाद आहे त्यामुळे. आता इकडे पाहाल तर तो जो कोपरा आहे डोंगराचा, तो जो कोपरा आणि हा इकडून जो डोंगर आला आहे, ह्याच्या मागे जो डोंगर आहे तो डोंगर सह्याद्रीच्या रांगांना मिळतो. पूर्वीच्या काळी लोक त्या कोपऱ्यातून वाट आहे ती खाली कोकणात जायला, ज्यावेळेला रस्ते नव्हते फार फार तर कधीतरी क्वचित आत्ताही काही लोकं जातात, पण प्रमाण फार कमी झालं आहे. त्या वाटेने खाली कोकणात जातात आणि इथे मग कामतेवाडी बागलवाडीमध्ये इकडे येतात. आणि ह्या इकडे पाहिलं तर हा इथून वाहतो काळम्मावाडीचा धबधबा, ते तिकडे देऊळ आहे. आपण जाऊया. कामतेवाडीतून डोंगरावरून वर चढून आलं की पुढे आपल्याला हे थोडासा डोंगरामधून एक खोलगट भाग दिसतो. वहाळ आहेत, इकडून एक आहे, इकडून एक आहेत. या इथे जर पाहिलं इकडून एक वाट आहे, ती वाट आहे रक्षादेवीच्या डोंगरावरून. नितवड्यावरून ज्यावेळेला वाकीघोलात येतो आपण, कडगावच्या आधीचं गाव नितवडे, तर त्यावेळेला वाकीघोलात उतरताना एक डोंगर लागतो, रक्षादेवीचा डोंगर आहे. रक्षादेवी तिथे बसले. रक्षादेवीच्या डोंगराच्या बाजूनेच एक रस्ता येतो, तो काळम्मावाडी देवीच्या देवळात येतो. आणि एक वाट आहे ती गावातली लोकं वापरतात, ती गावातल्या लोकांची ही वाट आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला छत्रपती राजाराम महाराज जिंजीवासात होते, तर त्यावेळेला छत्रपती राजाराम महाराजांनी वाकीघोलामध्ये आश्रय घेतला होता, कारण हे घनदाट जंगल आहे म्हणून. कारण नेहमीची जी वाट होती दक्षिण दिग्विजयाची छत्रपती शिवाजी महाराजांची, ती आहे पाटगावच्या मौनी महाराजांचं दर्शन घेऊन खाली कोकणात वगैरे जायचं किंवा दक्षिण दिग्विजय करण्यासाठी जायचं. पण कालांतराने ज्या वेळेला मोगली आक्रमण वाढलं छत्रपती संभाजी महाराजांच्या वधानंतर, त्यावेळेला छत्रपती राजाराम महाराज जिंजीवासात असताना ते त्या वाटेने न जाता त्यांची वाट चुकवण्यासाठी महाराज छत्रपती राजाराम महाराज वाकीघोलात राहिले होते. पूर्वीच्या काळी लोक ह्याच वाटेने पलीकडे जायचे, पलीकडची जी गावं आहेत डोंगरांच्या पलीकडे, कारण रस्ते नव्हते. तसंच घोड्यांचे ये जा इकडे होतं. संपूर्ण भाग ऐतिहासिक आहे, खूप ऐतिहासिक आहे. छत्रपती राजाराम महाराजांनंतर छत्रपती शाहू महाराजांचा पण अधिवास इकडे खाली होता. ज्यावेळेला ते शिकारीला यायचे त्यावेळेला ते इकडे त्यांचा एक वाडा आहे खाली सावर्दे आणि हेळेवाडीच्या मध्ये असं आहे. आता आपण जाऊया देवीच्या देवळात. निसर्गाचा चमत्कार म्हणजे सह्याद्री कसा दाखवतो हे बघा, अफाट विशाल ही सह्याद्रीची दारीखोरी. ठीक आहे, ही बघा घनदाट जंगल बघा. हे बघा. आणि आमचं नशीब चांगलं आहे, आमच्या गावाच्या वर्तुळाकार भागामध्ये फक्त निसर्ग आहे, जंगल आहे, डोंगर आहे, एक बाजूला सह्याद्री उभा आहे.
डोळ्यात वगैरे.
वाकीघोलचा एक कोपरा,
हात
वाकीघोलच्या शेवटची गावं हेळेवाडी, कामतेवाडी आणि एका बाजूला आहे बागलवाडी आणि इकडे काळम्मावाडी धबधबा. डोंगर चढून वर आलं की थोडीशी वाट आहे आणि त्या वाटेच्या पुढे आहे काळम्मावाडी देऊळ. बरोबर ही वाट आपल्याला देवळाकडे घेऊन जाते. ते समोर जे दिसतंय ते काळम्मावाडी देऊळ, देवीचं देऊळ
जोपर्यंत सगळी माणसं बसतात, वारा आला तरी हे सगळं हात मधलं हलत नाही. हा पालखी लास्ट 12 1 2 ला येईल तेव्हा सगळं आपल्या मनात हलतंय.
काळम्मावाडी.
नारळ आणि काय आणलं काय अगरबत्ती हे
आणलाय ना अगरबत्ती.
तेल आणली.
तेल नाही आणायला लागत. पूजा करून झाल्यावर ना काय हाय की इथं
हे छोटे प्राणी आहेत, छोटे प्राणी आहेत.
हाय वास चालूच आहे.
इकडे छोटे प्राणी आहेत.
जेवण दाखवले
देव आहे ते, देव आहे. अरे हाय की तिथं हाय. काय करायचं
काय
तिकडे पडते.
हे हवा हे छोटे
अरे इथली घंटा बघायलाच राहिली.
मी जाणार,
नारळ ते नाही
मी बघणार. माझ्या हाईटची आहे.
एक एक दे. ते पीस आणलाय मी, ठेवू तसं नारळाने पीस.
ठेवणार काय
एक ठेवतो, एक हे करा.
कापूर.
देणार?
ते काय आहे?
पाणी कसं झालं कापूरचं? कापूर.
हा.
सगळे जर माणसं असतात सगळं वरतो.
सगळ्यात ते बरं केलंय जेवण.
तिकडे तिथे प्राणी आहे.
प्राणी नाही बाळा, देवाचंच आहे.
माहिती आहे.
तिथे एकत्रच चालतात.
एक सुख आहे जंगलामध्ये असलेलं हे पिढ्यान पिढ्या, शतकान शतकं असलेलं काळम्मावाडी देऊळ. पाठीशी आहे आमची काळम्मावाडी देवी. आणि ह्या काळम्मावाडी देवीच्या पायथ्यापासून सुरू होतं काळम्मावाडी धरणाचं पाणी. म्हणजे काळम्मावाडी धरणाचं उगमस्थान हे काळम्मा देवी आहे. काळम्मा देवीचं तोंड वाकोबासमोर आहे आणि वाकोबाचं तोंड काळम्मा देवीसमोर आहे. काळम्मा देवीमुळे आज वाकिघोल अजूनही निसर्गमय आहे. आणि आज काळम्मा देवीचं पाणी कोल्हापूर शहराला जाते. खरं तर कोल्हापूर शहराच्या प्रत्येक माणसाने ह्या देवीचे ऋणी राहणे गरजेचं आहे. पण देवीकडे एकच साकडं आहे की पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष जसं ह्या वाकी घोलातल्या लोकांवर तुझा आशीर्वाद आहे तसेच ह्यापुढेही राहू दे. आणि खास करून इकडचा निसर्ग, इकडचा जंगल सुरक्षित राहू दे, सुरक्षित हातामध्ये राहू दे, हीच प्रार्थना आहे.